पहा मुलांनो, स्पर्धा परीक्षेत आपल्याला रांगेतील क्रमांकावर, रांगेतील स्थानावर प्रश्न विचारले जातात. आता बघा, या ठिकाणी काय प्रश्न दिलाय. एका रांगेत संजय डावीकडून पंचवीसावा व उजवीकडून पंचवीसावा आहे, तर त्या रांगेत एकूण मुले किती? एकूण मुले आपल्याला काढायची आहेत. तर एकदम सोपी ट्रिक आहे. आपल्याला जी मुलं दिलेली आहेत डावीकडून आणि उजवीकडून पंचवीस प्लस पंचवीस या दोघांची करायची आहे आपण बेरीज. पंचवीस आणि पंचवीस किती झाले? पन्नास. आणि नंतर या पन्नास मधून आपण एक वजा करायचा, का तर संजय डावीकडून पण आहे आणि उजवीकडून पण आहे, म्हणून एक वजा करायचा. मग पन्नास मधून एक गेला तर किती राहतात? एकोणपन्नास. मग पर्यायामध्ये क्रमांक कितवा आहे तो तिसरा. या ठिकाणी एकोणपन्नास आहे, म्हणजे हे आपलं पर्याय क्रमांक तीन हे बरोबर उत्तर आहे. समजलं? घ्या लिहून आणि लक्षात ठेवा.